महाराष्ट्र शासन व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या नशामुक्त भारत अभियान अनुषंगाने सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थांवर पोलिसांकडून सातत्याने कारवाई करण्यात येते आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पथकाने तासगाव तालुक्यातील बस्तवडे येथे मोठी कारवाई करून गांजाची लागवड उघडकीस आणली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार बस्तवडे, तालुका तासगाव येथील अजय नारायण गव्हाण, वय वर्ष पस्तीस, राहणार चव्हाण वस्ती बस्तवडे याने स्वतःच्या शेतातील मका व हत्ती गवताच्या पिकामध्ये लपवून गांजाची लागवड केली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पथकाने पंचासह छापा टाकला असता शेतात मोठ्या प्रमाणात गांजाची झाडं आढळली. काही झाडे तोडून टाकलेली होती, तर अंदाजे तीन ते सहा फूट उंचीची पानं, फुलं व बोडे असलेली गांजाची लहान मोठी झाडं उभी होती. आरोपीने लोकांच्या संशयास्पद हालचालींपासून बचाव करण्यासाठी मक्याच्या पिकात व हत्ती गवताच्याही लागवड केल्याचं कबूल केलं. गांजाची झाडं पंचासमक्ष उपसून पोत्यात भरून त्याचं वजन करून जप्त करण्यात आले आहेत. आरोपी अजय गव्हाण याच्या विरुद्ध तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांनी जनतेला आवाहन केलं की समाजातील कोणी व्यक्ती अंमली पदार्थांची लागवड, विक्री, तस्करी किंवा साठा करीत असल्यास नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवावं. माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव गोपनीय ठेवलं जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं.